नमस्कार श्रोते हो, आपणा सर्वांचे life tips चॅनलमध्ये मनपूर्वक स्वागत. आम्ही आपणासाठी प्रभावी मराठी बोधकथा घेऊन आलो आहोत. कथेचं नाव आहे एक सून अशीही. तर चला मग कथेचा आस्वाद घेऊया. नुकतीच सकाळ झाली होती. धुके विरून सूर्य चमकायला सुरुवात झाली होती. अशातच सासूबाईंच्या खोलीतून धाडकन आवाज आला. मी झटकन उठले आणि खोलीकडे धाव घेतली. आत जाऊन पाहतो तर सासूबाई जमिनीवर पडल्या होत्या. त्यांचा चेहरा कपाळापासून घामाने भिजून गेला होता आणि डोळे बंद होते. घाबरून मी तिला हाक मारली, आई. पण काहीच उत्तर आले नाही. मी त्यांना उचलण्याचा प्रयत्न केला, पण माझ्या एकट्याने ती उचलणं अवघड होतं. मी तात्यांना हाक मारली, तात्या, सासूबाई खाली पडल्या आहेत. तात्या घाबरून धावत आले आणि आम्ही मिळून सासूबाईंना उचलून बेडवर झोपवलं. तात्यांनी डॉक्टरांना फोन केला आणि मी सासूबाईंच्या कपाळावर थंड पाणी शिंपडून त्यांना शुद्धीवर आणण्याचा प्रयत्न करत होते. काही वेळाने डॉक्टर आले आणि सासूबाईंची तपासणी केली. डॉक्टरांनी सांगितलं, वय झालं आहे, काळजी घेणं गरजेचं आहे. त्यांनी काही औषधं दिली आणि निघून गेले. तात्या थोडे शांत झाले, पण त्यांच्या चेहऱ्यावरची काळजी कमी होईना. सासूबाईंना हृदयविकाराचा त्रास होता, त्यामुळे आता घरात कोणीतरी सतत असणं गरजेचं होतं. पण तात्यांना एकटे सांभाळणं कठीण होतं. त्यांचं वयही आता चाळीशीच्या पुढे गेलं होतं. मी माझ्या नवऱ्यासोबत आणि मुलासोबत नोकरीनिमित्त दुसऱ्या शहरात राहायचे. सासूबाईंना हॉस्पिटलमध्ये दाखल करायचं म्हणाले तर त्यांना ते सहन होणार नाही. त्यांचं म्हणणं होतं, मला घरातच राहायचं. मी तात्यांकडे पाहायला लागले. त्यांच्या नजरेत असहाय्यता होती. माझं मन हे सगळं पाहून पिंजून निघत होतं. त्याच रात्री मी तात्यांशी गंभीरपणे बोलले. तात्या, मी म्हणाले, सासूबाईंची आता काळजी घेणं गरजेचं आहे. मी नोकरी सोडून तुमच्याकडे येऊ का? तात्यांनी माझ्याकडे आश्चर्यचकित नजरेनं पाहिलं. पण सई, ते म्हणाले, तुझी नोकरी, तुझं आयुष्य. तात्या, मी त्यांचा हात हातात घेत, माझं आयुष्य म्हणजे तुम्ही आणि सासूबाई आहात. नोकरी पो पुन्हा मिळेल, पण सासूबाईंची साथ ती एकदाच मिळते. तात्यांनी काही बोलले नाहीत, फक्त माझं डोकं थोपटलं. दुसऱ्या दिवशी मी माझ्या बॉसला फोन केला आणि सर्व परिस्थिती सांगितली. ते खूप समजूतदार होते. त्यांनी मला तीन महिन्याची सुट्टी दिली आणि गरज पडली तर वाढवण्याचीही आश्वासनं दिली. मी आणि तात्याकडे येऊन राहिले. सुरुवातीला थोडी अडचण झाली. मुलाची शाळा, घरातील कामे, सासूबाईंची काळजी, सगळं सांभाळणं अवघड होतं. पण हळूहळू सवय झाली. सासूबाईंना आता अगदी थोडं थोडं खायला लागल्या होत्या. त्यांच्या आवडीनुसार मी जेवण बनवून त्यांना भरवत होते. जेव्हा सासूबाई हसत हसत जेवण करायच्या, तेव्हा माझं सगळं श्रम फळाला आले असं वाटायचं.
आम्ही सासूबाईबरोबर वेळ घालवू लागलो. जुने फोटो आम्ही काढून ठेवले होते ते एकत्र बघायचो. सासूबाई त्यांच्या आयुष्यातील आठवणी सांगायच्या आणि आम्ही ऐकत बसायचो. कधी शेजाबाजारी गप्पा, कधी मंदिरात दर्शन, कधी माझ्या नवऱ्याचा आणि मुलांचा फोटो दाखवून त्यांना ओळख करून द्यायचे. आता घरात हसण्याचा आणि बोलण्याचा आवाज येऊ लागला होता. सासूबाई बारीक सारीक कामे करायच्या प्रयत्न करायच्या. मी त्यांना रोकायचे, पण त्या म्हणायच्या, मी काही अपंग नाही आहे.
सई.
आपल्या हाताने काम केलं तर बरं वाटतं. एक दिवस सकाळी मी जेवण बनवत होते, तेव्हा सासूबाई खोलीतून बाहेर आल्या आणि माझ्या पाठीमागे येऊन उभ्या राहिल्या. त्या जरा थकलेल्या दिसत होत्या. मी वळून पाहिले आणि त्यांना सोफ्यावर बसवले. आई, मी विचारले, काय झालं? त्या माझ्याकडे पाहायला लागल्या. त्यांच्या डोळ्यात कृतज्ञतेचे आणि प्रेमाचे अश्रू होते. त्या म्हणाल्या, सई, तुझ्यामुळे मला माझी मुलगी मिळाली आहे असं वाटतं. तुझ्यामुळे घरात पुन्हा हास्य आलं. तू खूप मोठा त्याग केलास माझ्यासाठी. मी त्यांच्याजवळ बसले आणि त्यांना मिठी मारली. माझ्या डोळ्यातही अश्रू आले होते. आई, मी म्हणाले, तुम्ही माझ्या सासू नाही आहात, आई आहात. तुमच्यासाठी मी काहीही करेन. त्या दिवसापासून आम्ही आणखी जवळ आलो. मी आत्ता फक्त घरी येऊन जेवणच बनवत नव्हते, तर सासूबाईंची सर्व कामे करायचे. त्यांना थोडीही हालचाल करावी लागू नये याची काळजी घेतली. एका रात्री आम्ही दोघी गप्पा मारत होतो. त्यांनी मला एक जुनी इच्छा सांगितली. त्या म्हणाल्या, सई, आयुष्यात एकदा काशीला जायची इच्छा होती. मी त्यांच्याकडे पाहायला लागले. माझ्या मनात विचार आला, माझी नोकरी सोडणं शक्य नव्हतं, पण त्यांची त्यांना आयुष्यातील शेवटची इच्छा पूर्ण करायच्या होती. आई, मी म्हणाले, आपण काशीला जाऊया. सासूबाईंच्या चेहऱ्यावर आश्चर्य आणि आनंद मिसळलेला भाव दिसला. त्या दिवसापासून मी सुट्टीसाठी अर्ज केला आणि आम्ही काशीला जायची तयारी सुरू केली. काशीची यात्रा आम्हा दोघींसाठी खास अनुभव होती. गंगा स्नान, आरती, मंदिराचं दर्शन आम्ही सगळं केलं. सासूबाई खूप खुश होत्या. त्यांना पुन्हा एकदा तरुण झाल्यासारखं वाटत होतं. काशीहून परत आल्यावर काही दिवसात सासूबाईंची तब्येत बिघडली. डॉक्टरांना बोलावलं तेव्हा त्यांनी सांगितलं, वय झाली आहे, काळाची लक्षणं आहेत. आम्ही सगळे हताश झालो. तात्या गप्प बसले होते. त्यांच्या चेहऱ्यावर असहाय्यता स्पष्ट दिसत होती. माझं मन मात्र ठरलं होतं. मी सासूबाईंच्या जवळ बसले आणि त्यांचा हात हातात घेतला. सासूबाई, मी हळू आवाजात म्हणाले, तुम्ही काशीला जाऊन आला आहात. तुमच्या इच्छा पूर्ण झाल्या. आता तुम्ही शांततेने जाऊ शकता. सासूबाई माझ्याकडे पाहत होत्या. त्यांच्या डोळ्यात अश्रू होते, पण त्यात भीती नव्हती, तर प्रेम आणि आभार दिसत होता. त्यांनी आपले ओठ हलवले, जणू काही सांगायचा प्रयत्न करत होत्या. मी माझा कान त्यांच्या जवळ नेला. सई, त्या काहीसे कठीणपणाने बोलल्या, तू खूप चांगली मुलगी आहेस. माझी मुलगी मिळाली मला. त्या पुढे बोलू शकल्या नाहीत, पण त्यांच्या चेहऱ्यावर समाधान दिसत होतं. काही वेळाने सासूबाई शांत झाल्या. त्यांचा ऊर धपापत नव्हता. डॉक्टरांनी येऊन तपासणी केली आणि म्हणाले, आता ती शांततेत निघून गेले आहेत. मी रडत होते, पण माझं मन शांत होतं. सासूबाईंना कोणतीही वेदना न होता त्या गेल्या होत्या. मी माझं कर्तव्य पूर्ण केलं होतं. आम्ही सासूबाईंना निरोप दिला. तात्या रडत होते. माझ्यावर अवलंबून असल्यासारखं दिसत होते. त्यांची काळजी घेणं आता माझी जबाबदारी होती. काही दिवसांनी मी माझ्या बॉसला फोन केला आणि माझी नोकरी सोडण्याचा निर्णय सांगितला. त्यांनी समजूत घालण्याचा प्रयत्न केला, पण मी ठाम राहिले. माझ्या आयुष्यात आता वेगळी प्राथमिकता होती. मी आता तात्याबरोबरच राहिले. मी आता नोकरी करत नव्हते, पण घरातूनच काही छोटी मोठी कामे स्वीकारली. तात्यांची मला खूप मदत होते. आज आठ वर्ष झाले आहेत सासूबाई गेल्या, पण घरात आता हसण्याचा आणि बोलण्याचा आवाज कमी झाला आहे आणि एक वेगळी शांतता आहे. सासूबाईंची भरून न येणारी उणीव असली तरी त्यांनी दिलेल्या प्रेमाची आणि आशीर्वादाची ऊब माझ्या मनात आजही आहे. मी जेव्हा जेव्हा घरातल्या देवघरासमोर दिवा लावते तेव्हा मनात सासूबाईंची आठवण येते. त्यांचं हसणं, त्यांच्या गोष्टी, त्यांच्या प्रेमाचा स्पर्श आणि मला खूप समाधान वाटतं, कारण मी माझं कर्तव्य पूर्ण केलं आणि एका आईला तिच्या आयुष्याच्या शेवटच्या टप्प्यात सुख आणि समाधान दिलं. तर मैत्रिणींनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.